नमस्कार, माझं नाव राजेश दत्ताराम विचारे. मी आलो आहे रायगड जिल्ह्यातूनच, मुंबई गोवा हायवेवरील माणगाव येथून मी आलो. माझ्या मला जे शुगर डिटेक्ट झाली होती त्या शुगरवरती काहीतरी उपचार करावेत म्हणून मी Madhavbaugमध्ये आलो आहे. मला ह्या गोष्टीची कल्पना माझे मित्र आहेत त्यांच्याकडनं मिळाली की Madhavbaugमध्ये उत्तम तसं हार्ट अटॅक किंवा शुगर आणि डायबिटीस आणि ब्लड प्रेशर या सगळ्या गोष्टीवरती नैसर्गिकरित्या जे काही उपचार केले जाते त्याची माहिती मिळाली. आणि मग मी Madhavbaugच्या कॉल सेंटरला फोन करून माझी माझं इथे येण्याचा एक दिवस फिक्स करून घेतला. इथे आल्यानंतर मला जो अनुभव मिळाला आहे, सगळ्यात महत्त्वाचा अनुभव म्हणजे सुरुवातीला मी आलो होतो त्यावेळेस माझी शुगर जवळपास वन फिफ्टी प्लस होती. पण वन फिफ्टी प्लस जरी शुगर असली तरी माझं ज्यावेळेस मी ॲडमिशन घेतलं, जेव्हा मी ॲडमिट झालो त्यानंतर इथे जी ट्रीटमेंट सुरू झाली त्या ट्रीटमेंटमध्ये आज मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आज माझी शुगर एकशे साठच्या आसपास आहे. ही संपूर्ण मेहनत Madhavbaugची आहे, Madhavbaugचे सगळं टीमची आहे, Madhavbaugचे सगळे डॉक्टर्स, Madhavbaugचे सगळे जे काही कर्मचारी वर्ग आहेत, अगदी हाऊसकीपिंगपासून ते सगळेच जेवढे स्टाफ आहे ते प्रत्येकाचं लागलेलं मला मिळालेलं सहकार्य, माझ्या आजारामध्ये त्यांनी दिलेली ती तो धीर असतो, म्हणजे रुग्णाला जो धीर मिळायला लागतो तो धीर हा Madhavbaugमध्ये मिळाला आहे. रुग्ण म्हणून जाणवलंच नाही कुठेही की बाबा तुम्ही रुग्ण आहात, तसं कुठेही जाणवलं नाही. इतकं छान ट्रीटमेंट व्यवस्थितरित्या सगळं मा Madhavbaugने व्यवस्थित केलेलं आहे. आणि आज मी अभिमानाने सांगतो की आज माझी शुगर एकशे साठ आहे आणि मी या गोष्टीमध्ये खूप आनंदी आहे.